लका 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 अक्षर्य लकी ड्रॉ लॉटरी दोनशे रुपयात शेळी. पत्ता चिंचेच्या बनात शेळी बी टकाटक धावली, म्हणजे बाहेर देशातली शेळी असणार गड्या. आता दोनशे रुपये शेळी म्हणजे पाच सात हजाराची शेळी दोनशे रुपयात. पहिला नंबर लावला पाहिजे. चिचच्या बनात भेटा, शंभर टक्के चिचच्या बनात चला.
दोनशे रुपयात शिळी चिंचेच्या पानात भेटा. अरे गेलंच पाहिजे, आलोच लगेच.
अर त्याच्या आईला काय केलं? लकी ड्रॉ लॉटरी लॉटरी आईला लॉटरी दोनशे रुपयात शेळी, पत्ता चिंचेच्या मला भेटा. आईला रो असली कसली शेळी रावी आईला. जाऊ दे, चला.
चला चला, lucky draw lucky draw lucky draw. दोनशे रुपयाचा लकी ड्रॉ ची पावती फाडा आणि नंबर लागन त्याने शेळी घेऊन जा. चला, दोनशे रुपयाचा लकी ड्रॉ फाडा आणि शेळी घेऊन जा.
ए, राम राम.
नमस्कार.
काय राम, गावात बोर्ड बघितला, चिचच्या बनात या म्हणलं आलोय.
बसा. हा,
का कसं कसं काय कस काय?
प्रोसेस असे आहे,
हा
हा,
दोनशे रुपयाचे एक लकी ड्रॉ आहे.
बर.
लकी ड्रॉ पावती.
हा, लकी ड्रॉ पावती,
हा
हा
त्या पावती जर तुमचं नाव लागलं तर तुम्हाला लगेच मी शेळी बक्षीस देणार.
हा, असं का?
वा.
हा, मग काय मागतो पण ऐका की दोनशे रुपये घ्या आपलं.
हा
पण महत्वाची गोष्ट कसं काय माहितीये का, शेळी कुठल्या जातीची आहे ते आम्हाला बघाय नको का पहिली?
हम्म कुठल्या जातीच्या मी शेळी काय माहित नाही का? शेळी सारखी शेळी आहे काय रे जेव्हा बोलतोय काय कळतच नाही.
हम्म.
हा, ती कसं माहितीये का, शेळ्यात बी लय जाती आहे त्या, म्हणून म्हणलं कुठल्या जातीची आहे.
हा हा.
गावरान शेळी आहे, गावरान.
अरे वा, नशीबच गणपती बाप्पा.
अरे वा बाप, आईला बर.
हा
हा
द्या पहिलं माझं नाव द्या.
थांबा, नाव लिहून घेतो आधी, पैसे घेऊ दे, त्या पैसे
हा
त्यांचं राहते की माझाच काढा एकट्याचा ड्रॉ.
नाही नाही
हा असं कसं?
ए, असं बोललं.
कालवा करणार का, शांत राहावा थोडस.
हा
लिहा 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 नाव लिहा.
सांगा नाव.
हा, भाऊ.
भाऊ.
हा, लिहिलं का भाऊ?
चालते, लिहिलं.
हा,
हा माझं टाका बंडू.
हा सांगा. काय तुम्ही काय नाव काय अशी टोपण नावच घेऊन आला का? एकानं भाव एकानं बंडू.
मग एक काम करा, ह्याच्या बी भाऊच लिहा की.
हा, असं कसं असं कसं पाहुल्या? आम्ही कधी जेवायला आलो का?
बघा अजून विचार करा. लय चालतं चालतंय बंडू.
ए बंडू टाका
हा तुझं सांग.
मग
आपल्याला ना खालच्या आळीचा अक्षा लॉटरी लागली म्हणजे नाचत गाजत ना शिर्डी आम्हाला पोहायला.
हा नाही गावात काय सगळं अक्षर आहेत का? खालची आळी, वरची आळी, मधली आळी, काय असं कुठं नाव असतं का?
मग
मग एक काम करा की ह्याच्यावर लिहा की भाऊ लिहा, ह्याच्यावर लिहा.
हा
ए भाऊ, आम्ही पैसे दिले तर द्या आमचं पैसे द्या, द्या द्या मग आम्ही जातो.
काय लावलंय राव?
बर चालतंय. खालची आळीचा अक्षर
अक्षा लॉटरी आपल्याला लागणार.
हा.
चालतंय.
अरे बाबा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद असले आपलं नारायण राय पहिले.
बर फोडू का लकी ड्रॉ आता?
हा, फोडा फोडा फोडा, करा करा सुरुवात, चला.
हा पोडा. ए, हा.
आ?
हॅलो.
हलवले का?
हा
हा
उघडू का?
हा
हा.
उघडा उघडा.
बघा तुमच्या समोर उघडतोय, परत आणखीन माझ्या नावानं बोंबलायचं नाही.
नाही काय त्याला दावा.
नाही नाही नाही.
आपलं जे काय आहे ते आपण स्पष्ट सांगतो काय.
अहो, नाही
हा
हा तेच की.
नशिबाच्या गोष्टी असतात त्या काय.
मग हा.
बर बर, मी काय म्हणतोय,
आणि मग
हा
लकी ड्रॉ मला लागणार आहे, पण आधी शिळी दाखवली असती तर.
आला का दोनशे रुपयात साधं शिळीचं करोड जर येतंय का रे, तुम्हाला अख्खी अख्खी शिळी द्यायची या. आणि ती बी वरनं बघायची होय तुम्हाला. तसलं असलं की जरा दोनशे माघारी.
आहे नाही नाही, राहू दे, राहू
नको नको
ए, नाही
दे.
नको नको.
नकोच आपल्याला. ए, आम्ही आपलं तिकडे दुसऱ्या गावात जरा तुमचं पैसे.
तुला
होय, अहो आम्ही काय बोललोय का राव?
हो नको नको. हा आपलं विचारलं मी आपलं. कर कर कर.
ह्याच्याची द्या, ह्याच्याची द्यायला माघारी.
नको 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 नको.
काय तू ना जरा मग पैसे माघारी मग.
अहो आम्ही का बोललोय का? आम्ही आपलं नशीब आजमावाय आलो यान.
तसं नाही, आपलं कसं आहे माहित आहे का, दोनशे रुपये काय येतं भाव, पाण्याची बिसलरी वीस रुपये झाली आहे.
अं? नाही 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 काय येत नाही. हो हो झाली की.
हा उघडू का
हा
हा, उघडा उघडा उघडा.
परत आणखीन बाबा तुम्ही आणखी काय असला आता सांगा तसं काय.
नाही नाही.
नाही नाही काय नाही.
गेलं.
हम्म उघडू ना?
हा.
हा.
उघडा उघडा उघडा.
हा काढली चिठ्ठी. ए अभिनंदन अभिनंदन.
ए, शेळी शेळी, चला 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 लवकर चला, शेळी कुठे, चला लवकर द्या, चला. वा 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 वा, चला उठा उठा उठा, द्या लवकर शेळी.
अरे भाऊचं अभिनंदन करा, भाऊचं नाव लागलंय.
अरे हो, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
हा.
अहो त्याला नशीब लागतं नशीब. अहो लहानपणापासून आपण किती लकी ड्रॉ खेळले, प्रत्येकाच्यात आपला नंबर आलाय गणपती बाप्पाच्या कृपेनं. ए, चला चला पटकन शिळी शिळी दाखवा चला.
थांबा, म- मला बॉक्स ठेवू द्या. चला
अशी शिळी आता घरी नेतो. ए, नादच करणार बायको घुस
ना ना हा
गेलं ना.
म्हणून दोनशे रुपये शिळी आणली, सकाळी पैसे देत नव्हती.
हे.
अरे होय, अहो किती लांब जायचं राव, पाय दुखायला लागलं राव, म्हणला दोन मिनिटात जाऊन.
शोका इथं तर आपला गोटा आहे. चला तुम्ही.
अ, कुठं गोठा आहे राव, काय मा पाय दुखायला लागलं.
हो का?
उरका पाठ करणं त्या ताब्यात माझ्या शिळी.
हे काय हो का हो का हो का हो का मोर पडली हे काय हो का हे?
कुठली ही शिळी?
हा
अहो काय राव तुम्ही मोकळ्यातच वायता केला. दोनशे रुपये घेतल्या तर ती बघा ती शिपट तरी हलावती का, कान तरी हलावती का, डोळा बघा तिनं बाग दाखवून घेतल्या तर असली शिळी कुठं असती होय? अहो शंभर टक्के शिळी मेलेली मेलेली शिळी मा- शिळी मला दोनशे रुपये देताय होय. हा
अहो अहो मगाशी चांगली होती ती.
ना ना धन्य तुमचे राव, दोनशे रुपये घेता लकी ड्रॉ करता, मेलेले शेळ्या आमच्या गळ्यात घालता होय. अख्ख्या गावातच बोबा बोब करतो तुमचे.
ऐका ऐका ऐका, माझं चुकलं.
हा?
अहो शिळी मगाशी चांगली होती, आता अचानक तिला काय झालं काय कळना.
अचानक कुठला तुम्ही म- मला फसावलंय, मी अख्ख्या गावात सांगणार आहे.
नाही नाही तिला ऐका की माझी मोकार बदनामी होईल, मला असं वाटतं तिला अटॅक बिटेक आला असेल.
मेलेली शेळी माझ्या ताब्यात देता होय तुम्ही.
एक काम करा, हो दोनशे देतो, पण कोणाला काय सांगू नका, काय होईल माझा धंदा बसल सगळा.
ना ना ती काय बी द्या माझी, मला दोनशे रुपये तुम्ही माघार द्या. ना ना दोनशे रुपये मा माघार द्या.
हो का दोनशे घ्या.
आणि परत असलं उद्योग करू नका. मेलेल्या शेळ्या घालता का लोकांच्या म, म, ह्याच्यावर?
नाही नाही नाही, पण सांगू नका परत कोणाला.
हा?
बरोबर
काय सांगणार दिन थोबाडीत सांगू नका. हं, ते डोळं बघा तिथं डोळं.
बर बर या तुम्ही आता. चारशे तर आलं, त्याला म्हणायचं धंदा करायची सिस्टीम. चला.